मुंबई-पुणे एक्स्प्रेसवेवर लुटमार करणारी टोळी जेरबंद. मुंबई-पुणे एक्स्प्रेसवेवर विश्रांतीसाठी थांबणाऱ्या ट्रक चालकांना मारहाण करून त्यांच्याकडून पैसे, मोबाईल व इतर वस्तूंची लुटमार करून लंपास होणारी टोळी पनवेल पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून पैसे, मोबाईल असा एकूण एक लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात पाच आरोपींना अटक केली आहे. यातील काही आरोपी अट्टल चोर असून त्यांच्यावर इतर पोलीस ठाण्यात देखील गुन्हे दाखल आहेत. पाचही आरोपी मोठ्या टोळींसोबत असल्याचे समोर येत असून पोलीस यातील आणखी तीन आरोपींचा शोध घेत आहेत. अधिक तपास पनवेल पोलीस करत आहेत.
दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी चालक फिर्यादी श्री गेंदलाल रामगी रामगरीब पटेल हे त्यांची ट्रक घेऊन पुण्याकडून मुंबईच्या दिशेने येत असताना अमेठी युनिव्हर्सिटीपासून थोडं पुढं आल्यावर मुंबई ले लेनला ते लघुशंकेला थांबले. त्यावेळेस अंधारात पाच ते सात आरोपींनी येऊन त्यांना पकडलं आणि त्यांना फरफटत रोडवर नेऊन त्यांच्याजवळचे दोन मोबाईल हँडसेट आणि तेवीस हजार रुपये रोख अशी नगद रक्कम त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन हाताबुक्क्याने चापटांनी मारून त्यांच्याकडून हिस जबरीने हिसकून पळून गेले. सदर फिर्यादीने गुन्हा फिर्याद दिल्यावर पनवेल तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. आमचे पनवेल तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अनिल पाटील, पोलीस निरीक्षक शेलकर आणि त्यांचे डी बीचे अधिकारी ए पी आय गिजे आणि P S I Harshal Rajput व त्यांच्या टीमने सदर ठिकाणच्या वर्णन ड्रायव्हरने जे वर्णन सांगितलं होतं त्या अनुषंगाने माहिती काढून याच प्रकारचे गुन्हे करणारे कोणी गुन्हेगार आहेत का अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने खालापूर परिसरातील पाच आरोपी त्यांनी सोळा तारखेला सोळा नऊ दोन हजार चोवीसला ताब्यात घेतले वेगवेगळ्या ठिकाणाहून. त्यात रोहन उर्फ गुड्डू नाईक हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावर यापूर्वीसुद्धा या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याचे साथीदार रोहिदास पवार, आतेश वाघमारे, मनीष वाघमारे आणि शंकर वाघमारे असे पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडून फिर्यादीकडून जे चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटपैकी एक हँडसेट व रोख सात हजार रुपये असे हस्तगत केलेले आहे. सदर केस दरोड्याची आपण दाखल केलेली आहे आणि इतरही अजून चार मोबाईल त्यांच्याकडून मिळालेले आहे. ते मोबाईल असे चोरीचे असण्याची दाट शक्यता आहे व त्यांचे अजून काही साथीदार आहेत त्याचाही आम्ही शोध घेत आहोत. त्यांचे नावही निष्पन्न झालेले आहेत व त्यापैकी एका साथीदाराकडे आपल्या चोरीस गेलेल्या मोबाईलपैकी एक मोबाईल त्याच्याकडे आहे आणि त्यांनाही लवकरच राऊंड अप करू आणि असे गुन्हे अजून काही केले आहे का त्यांनी त्याची माहिती आता पोलीस कस्टडीत आपण घेत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Panvel.